नाशिक येथील जुम्मा मस्जिद चेरिटेबल ट्रस्ट JMCTच्या अध्यक्ष अबुल रऊफ मोहम्मद पटेल आणि इतर सदस्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधानाच्या कलम 420, 467 आणि 468 आणि 34 अंतर्गत गुन्हा नोंदवण्याचे आदेश 15 जुलै रोजी अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी रुपाली बखाडी यांनी दिले आहेत. फर्यादी रियाज गफर मेमन याने ट्रस्टमध्ये आर्थिक अनियमितता आणि भ्रष्टाचाराचा आरोप करत तक्रार दाखल केली होती. नाशिकच्या पोलिसांनी तपासात फसवणुकीचे पुरावे आढळून आल्याने कोर्टाने हे आदेश दिले.
जुमा मस्जिद चॅरिटेबल ट्रस्ट जी आहे ती एक वक्फ आहे आणि वर्षानुवर्षापासून वक्फ आहे. याच्यामध्ये गेल्या 25-30 वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते वक्फ वाचवण्यासाठी लढत आहेत. ही वक्फ मुस्लिम समाजाच्या गरीब गुरबा, अनाथ आणि विधवा महिला जे असतात आणि जे मुफलिस लोक असतात त्यांच्या भल्यासाठी आणि समाजाच्या भल्यासाठी ही वक्फची व्यवस्था असते. परंतु ज्या वेळेला यांनी बेकायदेशीररित्या वक्फ जुमा मस्जिद चॅरिटेबल वक्फ येवलेकर मळ्याची प्रॉपर्टी विकली, 27 एकर 27 गुंठे, त्याच्या माध्यमातून मिळाले जे कोट्यवधी रुपये जे होते हे हायकोर्टाच्या आदेशाने नॅशनलाइज बँकमध्ये ठेवण्यात आले होते आणि ह्या नॅशनलाइज बँकेमध्ये ठेवलेल्या रकमेचं यांनी बेदरकारपणे गेल्या 15-20 वर्षामध्ये व्यवस्था लावलेली आहे. त्याच्यामध्ये अवाजवी अवाढव्य किमतीमध्ये स्वस्त जमिनी खरेदी करून ते संस्थेच्या माथी मारलेले आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे मोजलेले आहेत. त्यानंतर लोकांचे ह्या पैशाच्या संस्थेच्या माध्यमातून संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे पैसे बँकामध्ये ठेवून नोटबंदीच्या काळात ते सर्व आपल्या मित्रांचे, आपल्या उद्योगपती मित्रांचे, दोस्तांचे, व्यावसायिकांचे पैसे ब्लॅक मनी व्हाईट करून घेतलेले आहेत. आणि मेन म्हणजे याच्यामधले जे अध्यक्ष आहे या संस्थेचे अब्दुल रऊफ मोहम्मद पटेल आणि इसामुद्दीन खतीब हे यांनी आणि त्यांचे जे साबीर खतीब यांचं तर सभासदत्व धर्मदाय आयुक्तांनी रद्द केलेलं आहे. ते धर्मदाय आयुक्तांनी सभासदत्व रद्द केल्यानंतर सुद्धा यांनी बेकायदेशीरपणा व रऊफ पटेल यांना अध्यक्ष बनवलं आणि त्यांच्या माध्यमातून हे सर्व बेकायदेशीर भ्रष्टाचार, आर्थिक व्यवहार घडवून आणले. आजच्या तारखेमध्ये ही संस्था मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराला बळी पडलेली आहे. याच्या प्रॉपर्टीच्या जे आहेत आर्थिक मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि या सर्व गोष्टीची कल्पना अगोदर धर्मदाय आयुक्तांना पुराव्यासह सादर करण्यात आली, त्यांनीही कोणती कारवाई केली नाही. महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ यांच्याकडेही या प्रमाणात यांची सर्व पुराव्यासह देण्यात आलं, परंतु ह्या सर्व लोकांचे रऊफ पटेल, इसामुद्दीन खतीब यांचे जे राजकीय लागेबांधे आहेत त्या लागेबांधे राजकीय दबावापोटी महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाने देखील कोणतीही यांच्याविरुद्ध कारवाई केली नाही. शेवटचा उपाय म्हणून आम्ही सर्व मिळून मुंबई नाका पोलीस स्टेशनचे जे नंदवाळकर साहेब होते त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना बी पुरावासह आम्ही दिलं, परंतु त्यांनी देखील आपलं आर्थिक म्हणणं साध्य करून घेतलं आणि त्यांनी काय कारवाई केली. शेवटी आम्हाला नाईलाज असतो कोर्टाचे दरवाजे ठोठावण्याशिवाय दुसरा उपाय उरला नाही. गेल्या 9/19/2019 पासून रियाज गफ्फार मेमन आणि फयाज अली सर हे याच्यामध्ये वर्क करतायत आणि त्यांच्या प्रयत्नांना शेवटी यश आलं आणि 15/7/2024ला अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी मॅडम रुपाली नरवाडिया मॅडम यांनी एक आदेश दिला आणि याच्यामध्ये सर्व जे विश्वस्त आहे त्यांच्याविरुद्ध भारतीय दंड विधान कलम 420, 467, 468, 34 प्रमाणे संगनमत याच्याप्रमाणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश झालेले आहेत आणि म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली होती.
तुम्ही याच्यात असं म्हटलं का गुंड प्रवृत्तीचे काही लोक आहेत ते त्रास
हे सर्व लोक याच्या अगोदरच यांच्याविरुद्ध फार क्रिमिनल केसेस असल्यामुळे यांच्याविरुद्ध 307 आणि अनेक केसेस आहेत अशा की जे त्यांना जे पसंत पडत नाही त्यांच्याविरुद्ध मॅन पॉवर यूज करून गुन्हेगारी करतात, त्यांच्याविरुद्ध पण 8-10 केसेस प्रलंबित आहे. एक तर यांची रियाज गफ्फार मेमनची 307ची मॅटर आहे आणि सरफराज पठाण जे तुमच्या कम्युनिटीपैकी आहे त्याची पण 307ची मॅटर आहे, त्याला तर बिचारायला तो पण ॲडमिट होता. तर या सर्व गोष्टी आहेत, परंतु जेव्हा आम्ही सत्याच्या बाजूने उभं राहायचं ठरवलं तर आता आम्ही ह्या गोष्टीला काही घाबरत नाही. कोणत्याही मॅन पॉवर आणि कोणतीही गुन्हेगारी गुंडगारी यांना आपण काही घाबरत नाही.
तर मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे, पोलिसांचं काय मत आहे? त्यांनी काही काहीच केलं नाही.
नाही, त्यांनी त्यांचं नाही न्याय केलं. त्यांनी काय केलं?